हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. इथं छान असा नाश्ता बनवून घेतला आहे पोहे. तर पिलूचं हाफ डे स्कूल चालू आहे, कारण त्याची एक्झाम चालू आहे, त्याच्यामुळं तो एक टिफिन घेऊन जातो आणि फक्त मग त्याच्यासाठी नाश्ता आणि आहोंसाठी देखील नाश्ता बनवलेला आहे. तर आज घरामध्ये एवढा प्रचंड पसारा आहे, कारण काल झालेल्या सणाचं जे काही तळण वगैरे तळलेलं तर ते पूर्ण फरशीला असं तेलकट वगैरे जाणवतोय. इथं दोघांच्या टिफिनची तयारी चालू आहे, त्याचबरोबर भांडी देखील रात्री भरपूर होती, त्यामुळे ती काही व्यवस्थित सुकली नाहीत तर तशीच ठेवलेली आहेत. आणि ही जी पूजा आहे ती देखील उचलायची आहे, परंतु हा जो मी अखंड दिवा लावलेला होता ना तर तो आणखी चालूच आहे, म्हणजे अर्धा दिवा तेलाने भरलेला आहे, तर तो मला वाटते उद्या सकाळपर्यंत तरी चालेल. जोपर्यंत तो तेवत आहे तोपर्यंत मी तसाच ठेवणार आहे, परंतु ही जी पूजा आहे ना ती मला उचलून घ्यायची आहे, त्याचबरोबर नैवेद्य वगैरे गायला द्यायचे आहेत. तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा.
हॅलो
हॅलो, गुड इव्हिनिंग. आता इकडनं ये. आता पिलूला क्लासला घेऊन गेले होते, तिकडनं आलोय आम्ही आणि अंधार पडायला झालाय. सकाळची घरातली कामं आवरता आवरता खूप जास्त लेट झाल्यामुळं व्हिडिओ काय शूट केला नाही. पिल्लूला क्लासला घेऊन गेले आणि तिकडनं येताना व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. बऱ्यापैकी लेट झालेलं होतं, कारण मी आणि पिल्लू चालत जातो, आणखी मला तेवढी खास म्हणजे गर्दीमध्ये गाडी चालवता येत नाही, त्यामुळे मी काही गाडी घेऊन जात नाही. आल्यानंतर स्वयंपाक वगैरे केला, जेवणं झाली. त्यानंतर आता इथं छान अशी भांडे वगैरे स्वच्छ करून घेतलेत आणि आज मी तुम्हाला काही टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे, जेणेकरून तुमच्या म्हणजे काय म्हणता येईल हातापायांना दुखापत होणार नाही, त्याचबरोबर आपली जी कामं आहेत ती देखील अगदी स्मार्ट पद्धतीने होतील. या दोन तीन दिवसामध्ये माझा जो बॅड लक आहे ना तो चांगलाच डोकं वर काढून बसला आहे असं मला वाटते. दोन दिवसापूर्वी मला चटका बसलेला आणि कालचा दिवसमध्ये गेला की आज मला पुन्हा चाकू लागलेला. त्या संदर्भानेच म्हटलं आपल्या मैत्रिणींना देखील काही टिप्स आणि ट्रिक्स सांगूया, जेणेकरून त्यांना या गोष्टी त्यांच्या आयुष्यामध्ये घडणार नाहीत. तर काल गाडीसमोर जो फोडलेला नारळ होता ना तो सकाळी काढायला गेले आणि चाकूने काढत होती, त्यामुळं अचानक माझ्या हातावरती चाकू आला आणि जखम थोडीशी होती, परंतु ब्लड बराच वेळ निघत होतं. प्रत्येक वेळेस मी पूर्ण जर अख्खा नारळ असेल म्हणजे दोन भागामध्ये तर तो गॅसवरती ठेवते आणि छान तो गरम झाला की तो सेपरेट असा त्याच्यामधील ओला नारळ निघला जातो. परंतु आज अति घाई आणि संकटात ही जी गोष्ट आहे ना ती खरोखर एकदम परफेक्ट ठरते. तसंच काहीसं झालं होतं. तर दुसरी टिप्स आहे, इथं ह्या ज्या नवीन ताटल्या आहेत ना त्या पाठीमागं बऱ्याच दिवसापूर्वी घेतलेल्या होत्या, तर त्याची आपण डायरेक्ट चिठ्ठी काढली तर ती व्यवस्थित निघत नाही. तुम्ही पाहू शकता इथं खालच्या प्लेटमधली म्हणजे ताटलीमधली निघलेली नाही. तर दुसरी ताटली मी गॅसवरती ठेवली आणि थोडासा गॅस चालू केला आणि थोडीशी प्लेट गरम झाली की लगेचच त्याची चिट्टी निघून जाते. ही जी ट्रिक टिप्स आहे ना ती आपल्याला खरंच उपयुक्त आहे. तुम्ही या टिप्स नक्की फॉलो करा. तुम्हाला या टिप्स कशा वाटल्या ते देखील नक्की सांगा. आणि छान असा किचन ओटा वगैरे आवरून घेतला तर आजचा छोटासा ब्लॉग असा होता, कसा वाटला ते नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तसा तर मी किचन ओटा माझा प्लेन ठेवते जेणेकरून आवरायला देखील सोपा जातो. Thank.